उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर तालुक्यातील कान्हूरमधल्या मेसाईमध्ये येणार आहेत. एकनाथ शिंदे चाळीस वर्षांपूर्वी धोत्रे कुटुंबियांसोबत मेसाई देवीच्या दर्शनाला यायचे. धोत्रे कुटुंबासोबतचे ऋणानुबंध जपण्यासाठी आज एकनाथ शिंदे मेसाईमध्ये येणार आहेत. सोलापुरातील मोहोळमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील तीस जणांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. यामध्ये माजी पंचायत समिती सदस्य आणि माजी उपसरपंचांचा समावेश आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचे वाल्मिक कराडशी घनिष्ठ संबंध आहेत आणि त्यामुळेच हाकेंनी बीडमध्ये प्रति आंदोलन करण्याचा इशारा दिलाय असा आरोप मराठा क्रांती मोर्चाचे सुनील नागणे यांनी केलाय. त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. कुख्यात डॉन अरुण गवळीला अठ्ठावीस दिवसांची संचित रजा मंजूर झालेली आहे. नागपूर खंडपीठानं संचित रजा याचिकेवर निर्णय दिलाय. अरुण गवळीनं संचित रजेसाठी कारागृह उपमहानिरीक्षकांकडे अर्ज केलेला होता. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांनी अर्ज केला होता आणि त्यानंतर तो तुरुंगाबाहेर येण्याची आता शक्यता आहे. भंडारा जिल्हा पोलीस विभागाच्या वतीनं तीन दिवस रेझिंग डे सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. जिल्ह्यातील शाळकरी विद्यार्थ्यांना तसंच सुजाण नागरिकांना पोलीस विभागातील वेगवेगळी खाती कशी कामं करतात, त्याचबरोबर पोलीस सप्ताहामध्ये डॉग स्क्वॉड, पोलीस रायफल, वेगवेगळ्या बंदूक, बॉम्ब पथकं यांचं यांचं प्रशिक्षण सुद्धा दाखवण्यात आलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला सुरक्षेसाठी मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपनीचं टेंडर समितीनं रद्द केलंय. हे कर्मचारी भाविकांना धक्काबुक्की करायचे, ढकलून द्यायचे, भाविकांशी नम्रपणे वागत नव्हते असा आरोप मंदिर समितीनं केलेला होता आणि आता टेंडर रद्द करण्यात आलंय. पुणे एसटी महामंडळाकडून शिवशाही बसेसची तांत्रिक तपासणी करण्यात आली. पुणे विभागातील पंचाहत्तर बसगाड्यांची तपासणी पूर्ण झाली आहे. अपघात आणि एसटी बसेस बंद पडण्याचं प्रमाण वाढल्यामुळे तपासणी केली जाते. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर रविवारपर्यंत बंद असेल. नवीन एसी लावण्याचं काम सुरू असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. रविवारपर्यंत हे एसी लावण्याचं काम पूर्ण होणार असल्यामुळे रविवारपर्यंतचे थिएटरमधले सर्व कार्यक्रम रद्द असतील. चंद्रपूरमध्ये एच एम पी व्ही विषाणू संदर्भात आरोग्य विभाग आता जनजागृती करत आहे. सर्व रुग्णालये सुद्धा सज्ज आहेत. रुग्णांवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. खबरदारी आणि उपाययोजनांसंदर्भात जनजागृती सुरू आहे. अहिल्यानगरच्या मोहटादेवी गडावर शाकंभरी नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. उत्सवामध्ये देवतांचा अभिषेक आणि विधिवत पूजन करण्यात आलं. तसंच भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात नवरात्रोत्सव साजरा केला जातोय. पिंपरी चिंचवडच्या आकुर्डीमध्ये कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलंय. खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्तानं कुस्तीच्या स्पर्धेचं आयोजन झालेलं आहे. यामध्ये विविध भागातील पैलवानांनी सहभाग घेतला.
पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील लौकी गावात वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झालाय. पकडलेला बिबट्या अडीच वर्ष वयाचा नर असून या बिबट्याला वन विभागानं ताब्यात घेत माणिकडोह बिबट निवारा केंद्रात पाठवलंय. नवी मुंबईतील खारघर टेकडीवर गेल्या आठ दिवसांपासून अनेक वेळा बिबट्याचं दर्शन होत आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीती पाहायला मिळते. वन विभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत. सोनचाफ्यामुळे एका तरुणाला सोन्याचे दिवस पाहायला मिळालेत. कोरोना काळात वांगणीजवळील डोणे या गावात संदेश सारंगी या तरुणानं एकाच एकरमध्ये सोनचाफ्याची तीनशे झाडं लावलेली होती. या बागेपासून आता त्याला महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपयांचा निव्वळ नफा मिळतोय. नाशिकमध्ये भाज्यांचे दर घसरलेत. मेथी, पालक, कोथिंबीर अशा पालेभाज्यांना केवळ दहा रुपयांचा दर मिळतोय. बाजार समितीमध्ये आवक वाढल्यामुळे भाजीपाल्यांचे भाव कमी झालेले पाहायला मिळतात. दरामध्ये घसरण झाल्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय, मात्र शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सिंदखेड राजामधील ऐतिहासिक मोती तलावाच्या भिंतीला तडे जाण्याची शक्यता आहे. भिंतीला मोठी मोठी झाडं वाढल्यामुळे तलावाला धोका निर्माण झालाय. ही झाडं तोडून इतिहासाची साक्ष देणाऱ्या या तलावाला जीवनदान द्यावं अशी मागणी सुद्धा केली जाते. येवला शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. विठ्ठलनगर परिसरातील बंद घर फोडून घरातील काही ऐवजासह पैशाची चोरी झाली आहे. तसंच आणखी दोन ते तीन घरांची कुलपं सुद्धा तोडण्याचा प्रयत्न झालाय. कोल्हापुरातील मोक्का लावलेल्या आरोपीला जेलमधून सुटल्यानंतर दुधानं अंघोळ घातल्याचा प्रकार समोर आला. कोल्हापुरातील सूर्यवंशी टोळीनं हा प्रताप केलेला आहे. या संदर्भात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. शहापूरच्या ज्वेलर्सच्या दुकानातील हत्याकांड प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींनी गोळीबार करून सोनाराची बॅग पळवली होती आणि त्यामध्ये कामगाराचा मृत्यू झाला होता.
खाली खाली बसून.
भंडारा पोलिसांनी रेसिंग डे वीकमध्ये तीस लाखांचा चोरीचा मुद्देमाल मूळ मालकांना परत केलेला आहे. चोरीला गेलेले एकशे एक मोबाईल्स, बाईक्स, त्याचबरोबर ट्रॅक्टर आणि सोन्या चांदीचे दागिने सुद्धा तक्रारदारांना सुपूर्द सुपूर्द करण्यात आले. यवतमाळच्या उमरडा नर्सरी घाटामध्ये लुटमार प्रकरणी पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी गोव्याला जाण्यासाठी भारत फायनान्स कंपनीच्या प्रतिनिधीच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकून त्याला लुटलेलं होतं. थेट गोवा गाठलं आणि पोलिसांनी गोव्यातूनच या आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. अमरावतीच्या चांदूर रेल्वे स्थानकावर बनावट नोटा आढळलेल्या आहेत. शंभर रुपयाच्या एकतीस बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली असून तिघांना नऊ जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. धाराशिवचे उपविभागीय अधिकारी संजय कुमार ढवळे यांचे अखेर निलंबन करण्यात आलेलं आहे. शासकीय कामकाजात कसूर केल्याप्रकरणी आणि आदेशांचं पालन न केल्याप्रकरणी राज्य सरकारनं ही कारवाई केली आहे. ढवळे यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी सुद्धा आंदोलन केलंय.
राज्यामध्ये परप्रांतीय नौकांची घुसखोरी आणि अवैध मासेमारी रोखण्यासाठी ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. सात जिल्ह्यांसाठी नऊ ड्रोन्स दिले जाणार आहेत. तर रत्नागिरीमधील मिरकवाडा आणि साखरी नाटे किनाऱ्यावर नऊ जानेवारीपासून ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. मालेगावात सोयगाव परिसरामध्ये मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू आहे. पोलिसांनी मांजाच्या दुकानामध्ये धाड टाकून दोनशे सत्तर मांजाचे रेळ जप्त केले. मुंबईमध्ये बॅनर मुक्तीसाठी महापालिकेनं स्थानिक नेत्यांना पत्र पाठवलंय. कारवाई करून सुद्धा राजकीय होर्डिंग आणि बॅनर झळकतायत. या वर्षामध्ये पासष्ट हजारांपैकी पंधरा हजारांहून अधिक फलक राजकीय पक्षाचे असल्याचं स्पष्ट झालंय. राज्यामध्ये सायबर गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मागील वर्षामध्ये सायबर गुन्हेगारांनी नागरिकांना तीनशे बत्तीस बत्तीस बेचाळीस कोटींचा गंडा घातलेला आहे. त्यामधील साडेतीन कोटी परत मिळवण्यात यश पोलिसांना आलेलं आहे. दसऱ्याहून खंडाळ्याच्या दिशेनं जात असलेल्या जीपचा भीषण अपघात झाला होता. त्यातील जखमींवर उपचार सुरू होते. त्यातील एकाचा मृत्यू झालाय. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे कार वैतरणा धरणाच्या जलाशयात दोनशे फूट खोल कोसळली होती. अमरावतीमध्ये तेलानं भरलेला टँकर उलटला. समोरून येणाऱ्या वाहनांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये चालकाचं नियंत्रण सुटलं. यावेळी चालक तब्बल दोन तास टँकरमध्ये अडकून पडला होता. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर गहुंजे गावच्या हद्दीमध्ये गाई म्हशी घेऊन जाणाऱ्या टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अनेक जनावरांसह टेम्पो चालक गंभीर जखमी झालाय. अज्ञात वाहनानं धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. बदलापुरातील ग्रामीण रुग्णालयाला राष्ट्रवादीनं कुलूप भेट म्हणून दिले. या रुग्णालयातील डॉक्टर रुग्णांशी अतिशय उद्धटपणे बोलत असल्यामुळे राष्ट्रवादीनं आक्रमक भूमिका घेतली. शरद पवार गटानं आक्रमक भूमिका घेत डॉक्टरांना कुलूप भेट दिले.
Zee चोवीस तास.